MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. करंजोशी तालुका कराड येथील रोहिदास पन्हाळकर या तरुणाच्या खुनाचा अवघ्या 4 तासांमध्ये छडा लावण्यात स्थानिक गुन्हे शाखा आणि बोरगाव पोलिसांना यश आलंय. हा खून मुलीची छेड काढल्याच्या कारणातून झाला असल्याचं तपासामध्ये समोर आलं आहे. या प्रकरणी 9 जणांना पोलिसांनी अटक केली असून यामध्ये एका अल्पवयीन मुलाचा समावेश आहे. ओंकार पन्हाळकर, निखिल पन्हाळकर, रोहित पवार, आदित्य पवार, साहिल पिंपळे, तेजस पन्हाळकर, कुमार पन्हाळकर, देवेंद्र घाडगे, एक विधी संघर्षग्रस्त बालक अशी पोलिसांनी अटक केलेल्यांची नावे आहेत. नागठाणे तालुका सातारा येथे 16 रोजी रात्री 8 वाजता रोहिदास पन्हाळकर याला काही युवकांनी मारहाण केली होती. त्यानंतर 2 तरुणांनी त्याला जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केले, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी बोरगाव पोलीस ठाण्यात अज्ञातावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखा आणि बोरगाव पोलिसांनी संयुक्तरित्या या प्रकरणाचा तपास सुरू केला. रोहित पवार, ओंकार पन्हाळकर या दोघांनी रोहिदास याला जखमी अवस्थेत सिव्हिलमध्ये दाखल केले होते. या दोघांकडे पोलिसांनी चौकशी सुरू केल्यानंतर त्यांनी सांगितलेली हकीकत आणि गुन्हा घडलेल्या परिस्थितीमध्ये तफावत आढळून आली. यामुळे पोलिसांचा या दोघांवर संशय बळावला. पोलिसी खाक्या दाखविताच या दोघांनी इतर तरुणांना सोबत घेऊन खून केल्याची कबुली दिली. पोलिसांनी 7 जणांना अवघ्या 4 तासात विविध ठिकाणांमधून अटक केली. मुलीच्या छेडछाडीतून रोहिदास याचा खून केल्याचे तपासात निष्पन्न झाले. न्यायालयाने आरोपींना 7 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.